नमस्कार. gavshivar वाचन पंधरवडा अंतर्गत आपण वाचतो आहोत राजा शिरगुप्पे यांचं पुस्तक न पेटलेले दिवे. आजचा हा शेवटचा लेख आहे, दारू बळीबाळे. कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. दारू बळी बाळे. कोल्हापूर गारगोटी रस्त्यावर मुदाळ तिट्ट्याच्या अलीकडं दोन तीन किलोमीटरवर रस्त्यातच उभं असलेलं बिद्री गाव. पस्तीस चाळीस वर्षापूर्वी रस्त्याच्या एका बाजूला लागूनच म्हणजे उगवतीच्या दिशेने सहकारी साखर कारखाना उभारला आणि पश्चिम बाजूला प्रगतीची लक्षणं दिसू लागली. पान सिगारेटच्या टपऱ्या, ठेले, किराणा वाण सामानाची नोकरदारांसाठी आवश्यक दुकानं, चहाच्या गाड्यांपासून उडप्यांची आंबोळी देणारे हॉटेलं, शाकाहारी मांसाहारी जेवण पुरवणारे धाबे, त्याआधी श्रमपरिहारार्थ परमिट रूम, बियर बार, जवळच्या शहरात लागलेल्या सिनेमांची पोस्टर्स, तिथल्या कपड्यांच्या दागिन्यांच्या दुकानांची सुहास्यवदनाने माहिती देणाऱ्या मोठाल्या बायकांची चित्र असलेली होर्डिंग्स वगैरेंची रंगीबेरंगी गर्दी वाढू लागली. आधी माणसं झोपण्यापुरतीच गावात असायची, एरवी शिवारात वा रोजंदारीवर. नव्या प्रगतीनं गावात थोडाफार पैसा खेळू लागला. आपसूक माणसं गावातच नादावू लागली. येऊ घातलेल्या शहरीकरणासाठी गावाभोवतीच्या शेतीचे प्लॉट पडू लागले. हिरवा रंग नजरेच्या टप्प्याबाहेर सहजच हद्दपार झाला. तांबूस नारिंगी मंद प्रकाशात माणसं इंग्लिश पीत इंग्रजी होऊ लागली. आजूबाजूच्या परिसरातून माणसं इथं जगणं शोधत येऊ लागली. शहरीकरण आधी माणसाला चैनीखोर बनवतं आणि मग या चैनीसाठी नवनवे छोटे मोठे उद्योग रोजगार निर्माण करतं. माणसं दोन्हीचा मेळ जमवत धापत थकत इथं जगत राहतात. माझा एक चुलत मामाही असा जगणं शोधत या गावात आला. छोटंसं किराणा दुकान टाकून किडूक मिडूक वाण सामान विकू लागला. घाम फारसा न गाळता गरजेपेक्षा थोडेफार जास्त पैसे हातात येऊ लागल्याने अचपळ मनाला विश्रांत करण्यासाठी थोडीफार देशी पिऊ लागला. त्यावेळी मी बहुधा तिसरी चौथीत असेल. सुट्टीसाठी मामाचा गाव हॉलिडे कॅम्पसाठी अजून शाबूत असल्याचा तो काळ. मला मामा मंडळी बरीच असल्याने मामांची गावं ही सुट्टीसाठी खूप होती. माम्याही माय मरो मामी जगो अशा थाटाच्या वळणाच्या होत्या.
या सुट्टीत आम्ही भावंडांनी श्रीकांत मामाकडं वर वर्णन केलेल्या मामाचा नवा गाव मौज करण्यासाठी गाठला. आजूबाजूच्या डेंगर डोंगर टेकड्यांवरून, शिवारातून, कधी कधी थेट आदमापूरच्या बाळूमामाच्या छोट्याशा देवळापर्यंत सुद्धा आमची उत्साही पायपीट चालायची. सोबत मामीनं दिलेल्या शेंगा, गुळ चुरमुरे आणि कैरीच्या मीठ चटणी लावलेल्या फोडी फास्ट फूड म्हणून असायचं. शिवारातल्या एका दुसऱ्या कुडामधून पाण्यानं भरलेलं मातीचं भलं मोठं मडकं आमची तहान भागवायला सज्ज असायचं. त्यामुळे पाण्याची बाटली किंवा तयार बिसलेरी सोबत बाळगण्याची सक्ती सुरू झाली नव्हती की आमच्या तब्येती बिघडतील अशी मामा मामीलाच काय, आमच्या आई बापांनाही कधी काळजी वाटली नसावी. एके दिवशी संध्याकाळी मामा काही कामानिमित्त बाजारात निघाला होता. मीही हट्टानं सोबत गेलो. मामा एक दोन गल्ल्या ओलांडून गावाची शीव वाटावी इतक्या बाहेर येऊन सरकारी देशी दारूचं दुकान अशी पाटी असलेल्या एका मातीच्या घराजवळ थांबला. जाळीची एक मोठी खिडकी, तिच्या आड मोठ्या आकारांच्या बाटल्यांनी भरलेलं फडताळ, एका बाजूला डांबर ठेवतात तसलं पत्र्याचं बॅरल आणि त्या जाळीच्या आतून दिसणाऱ्या उंच खुर्चीवर एक पाच सहा वर्षाचा मुलगा आपल्या हातातल्या ओगराळ्यानं त्या बॅरलमधलं पाणी ग्लासात ओतून त्या खिडकीला ग्लास सरकवण्याच्या उंचीच्या असलेल्या भोकातून बाहेर रांगेत उभ्या असलेल्या लोकांना देत होता. ते देत असलेली चिल्लर आतल्या खानात सारत होता. मामाही त्या रांगेत उभा राहिला. मी एकंदरीत ते दृश्य पाहताना गोंधळलो होतो, घाबरलो होतो की कुतूहलाने निरखीत होतो, आता काहीच स्पष्ट आठवत नाही. पण एवढं मात्र स्पष्ट आठवतं की अधूनमधून तो लहान मुलगाही ग्लास तोंडाला लावत होता. माझ्यासमोरच मामानं गटागटा ग्लास संपवला. मग खिशातला रुमाल काढून तोंड पुसत मामा माझ्याजवळ आला. आता मला भान आलं की मामा दारू प्यालाय. त्यापूर्वी मी प्रत्यक्ष दारू पिताना कुणाला पाहिलं नव्हतं. फक्त आजूबाजूच्या माणसांकडून, विशेषतः स्त्रियांकडून, आई आजीकडून दारू ही काहीतरी महाभयानक गोष्ट आहे, वाईट माणसं ती पितात, चांगली माणसं तसल्या गोष्टी करत नाहीत असं ऐकलं होतं. मग माझा मामा तर किती चांगला आहे, आपल्यावर किती माया करतो, तो दारू पितो हे कसं काय, असा काहीतरी माझ्या मनात विचारांचा गोंधळ उडाला असावा हे नक्कीच. तेवढ्यात मामा जवळ आला. मी काही बोलायच्या आतच त्यानं दरडावलं, मामीला काही बोलायचं नाही राजू यातलं.
मामाचा मामाच्या आवाजातला हा वाईटपणाकडे झुकणारा कठोर स्वर मला पहिल्यांदाच जाणवला. दारू प्यायलेला माणूस अडखळत चालतो, बोलतो, शिवीगाळ करतो वगैरे काहीच लक्षणं मला मामात दिसत नव्हती. म्हणजे मामा अगदीच काही वाईट बनलेला नाही असा तर्कशुद्ध बालविचार माझ्या मनात येऊन मी थोडासा निर्धास्त होत त्याच्याबरोबर चालू लागलो. मामा, एवढा छोटा मुलगा दारू विकतो आणि पितो सुद्धा? माझा मी आवरू न शकलेला प्रश्न मामाला केला. एवढ्या छोट्या मुलानं दारू पिणं वाईट आहे खरं, पोटापुढं काय चालतंय राजू? स्वतःच्या तंद्रीत आणि तारेत चाललेल्या मामाचं उत्तर. अनेक प्रश्नांची एकत्र उत्तरं की एका प्रश्नाला फुटलेले अनेक प्रश्न? मामाच्या उत्तरानं मला काहीच उलगडा झाला नाही. मी आयुष्यात पहिल्यांदाच दारू पाहिली होती. माणसांना दारू पिताना पाहिलं होतं. लहान मोठा भेद विसरून पिताना पाहिलं होतं. दारू वाईट असते असा संस्कार झालेला मी एका दारू प्यायलेल्या वाईट माणसातील चांगल्या मामाबरोबर चाललो होतो. दारूनं मला झालेलं हे माझ्या जगण्यातलं दारूचं मला झालेलं हे माझ्या जगण्यातलं पहिलं दर्शन होतं. योगायोगानं काही घरगुती कार्यक्रमासाठी सहा महिन्यातच याच मामाकडे जाण्याचा योग आला. बाकी सर्व कार्यक्रमातून सोबत हा दारू प्रस दुकानाचा प्रसंग पुन्हा एकदा घडला. पण यावेळी तो छोटा मुलगा नव्हता, कोणी मिशाळू मोठा माणूस होता. परतताना मामाला विचारलं, मामा तो मुलगा? यावेळी मात्र मामानं पटकन माझ्याकडे पाहिलं. मग सावकाश डोळे रस्त्यावरच्या धुळीत खुपसून म्हणाला, ओ मेला, दारू खूप प्यायला लागला होता. दारूनं माणूस कसा मरतो याचा शास्त्रीय कार्यकारण भाव मला माहीत नव्हता. दारूनं माणूस मरतो एवढंच ठाऊक होतं. मामा दारू पिऊन मरणार असं अधूनमधून वाटत राहायचं, तर हा छोटासा मुलगाच आधी मेला. लहान मुलांनी दारू पिऊ नये हे त्याचवेळी माझ्या मनात अधोरेखित झालं. दारू आणि मरण यांचा नातेसंबंध दृढ ठसवणारा माझ्या जगण्यातला तो पहिला क्षण होता. सातवीत असताना वेंगुर्लेकर नावाच्या एका वर्गमित्रानं घरी दिवाळीचा फराळ खायला बोलवलं म्हणून गेलो होतो. कोकणी पद्धतीचं, चिऱ्याच्या भिंतीचं, उतरत्या कौलारू छपराचं, विणलेली नारळाची झापं लावलेलं घर, पडवीत झोपाळा बांधलेला. झोपाळ्यावर बसूनच फराळाचा आस्वाद घेत होतो. अधूनमधून एखाद दुसरा माणूस, त्यात एक दोनदा बायकाही होत्या.
महिषा एक शिसो दी, अर्धी शिशी दी असं म्हणून छोट्या मोठ्या बाटल्या पांढऱ्या द्रवानं भरलेल्या किंवा गरजेप्रमाणे मातीच्या मोठ्या मडक्यातून महेश भरून द्यायचा. महेशही त्यांच्याकडून बाटलीच्या आकाराप्रमाणे रुपये दोन रुपये घेत होता. काय रेता? माझा कुतूहलाने प्रश्न. फेणी. म्हणजे काय असता? दारू. काजीच्या बोंडापासून काढतात, त्याचं निष्पाप उत्तर. तुम्ही काढताव? नाही, गोव्याच्या हद्दीतनं हाडतो. मधल्या वाटेन गोवा पाच मैला रासा नाय. मग थोड्या वेळानं हळूच म्हणाला, तुका पिवचे असा? या प्रश्नानं मी दचकलोच. माझ्या मध्यमवर्गीय सुरक्षित मनावर कुणीतरी मोठाच धोंडा फेकल्यासारखं. काय नाही रे, सुरुवातीक थोडी आंबट लागता, ठसको लागता, पण थोडीशी घेतल्यावर मस्त वाटता. तो हसत पण मला फट पटवण्याचा प्रयत्न करत होता. तो या पितय हम्म थोडीशी जेवण चांगला जाता, झोपी चांगला लागता. पण सुदैवानं माझ्या मध्यमवर्गीय संस्कारांनी मला हिंमत करू दिली नाहीच. मात्र महेशच्या तोंडाला नेहमी येणाऱ्या विचित्र वासाचं रहस्य मला कळालं. आवशिक बापशिक चलता. माझे सुरक्षिततेचे प्रश्न चालूच. त्यांच्यासमोर कोण पिता, आणि बापूस तर टाकूनच असताना कायम. यावेळी त्यानं माझ्यासमोर तोंड थोडंसं वाकडं करत एक वाटी तो रस घशाखाली लोटला. महेश नवमाई परीक्षेत सगळ्याच विषयात फेल झाला. मग तो पुन्हा शाळेत कधी दिसला नाही. मलाही आजवरच्या आयुष्यात. हायस्कूलमध्ये नववीत बांदेकर नावाचा एक आगरी कोळी मुलगा मित्र झाला. भलताच हुन्नरी आणि माझ्याशी तुलना करत प्रचंड अनुभव संपन्न. म्हणजे तंबाखू पानांच्या विविध प्रकारापासून स्त्री पुरुष संबंधापर्यंत मला चकित करून सोडणारं अफलातून ज्ञान. आमच्यासारख्यांना तर तो हिरोईक पर्सनॅलिटीच वाटायचा. या आकर्षणातूनच काही काळ त्याच्याशी घनिष्ठ मैत्री झाली होती खरी. आमच्यापेक्षा थोडा वयानं मोठा, थोराड यष्टीचा, मिसरूड फुटू लागलेला असा. त्यामुळेच तो आमचा सर्व बाबतीत दादा होता. नेहमीप्रमाणे शालेय अभ्यासक्रमात तो यथातथाच, म्हणून माझ्यासारख्याशी त्याची मैत्री त्याला सन्माननीय वाटत असावी. त्याच्याचमुळे बऱ्याच वेळा शाळेला दुपारनंतरच्या सत्राला दांडी मारून गावाशेजारच्या काजू करवंदाच्या जाळ्यांनी बहरलेल्या डोंगरातनं आम्ही भटकायचो. ओहळातील मासे पकडून भाजून खायचो.
काही दिवसातच शाळेत या गुन्ह्यांसाठी पकडला गेलो आणि शिक्षकांच्या व घरच्यांच्या संस्कारी दहशतीमुळे एका बहकण्यापासून वाचलो असलो तर त्यावेळी मात्र आपण खूप मोठ्या आनंदाला मुकल्याची बोच बराच काळ चलत होती हे आठवतं. तेव्हाचीच कधीतरीची गोष्ट. ओहळातल्या चिंगळ्या पकडून त्या विस्तव करून त्यात भाजल्या होत्या आणि खायला बसणार तोच बांदेकरनं पिशवीतनं एक रंगीत द्रवाची बाटली काढली. पूर्ण बाटलीला एक तारेची जाळीसारखी गुंडाळी होती. हम्म, ही की ब्रँडी म्हणतात इंग्लिश असा. कौतुकाने हातात कसलीशी ट्रॉफी असल्याच्या थाटात बांदेकरनं सांगितलं. मग जवळच्या पळसाची काही पानं त्यानं तोडून आणली. आपल्या पारंपरिक ज्ञानाने त्याने त्याचे दोन द्रो द्रोण बनवले. ओहळातलं थंड पाणी त्या द्रोणात टाकलं. मग बाटली उघडून त्यानं दोन्ही द्रोणात ती ब्रँडी जवळपास निम्म्यापर्यंत ओतली. माझ्यापुढं द्रोण धरत म्हणाला, खा. कोकणात दारू प्याली, चाय प्याली असं म्हणत नाही, खाल्ली म्हणतात. त्याचं दादा पण मान्य असल्यानं दचकत भांबावतच द्रोण हातात घेतला. भीतभीत पण उत्सुकतेने पहिला घोट घेतला आणि जोराचा ठसका लागला. तोंडातून सगळा फवारा तर बाहेर आलाच, पण हातातला द्रोणही दूरवर उडून पडला. हात मेल्या, तुम्ही भटा असे पेदरूच. बांदेकर काहीसा कुचेष्टेनं काहीशा किवेनं म्हणाला, तो मला भट समजायचा. मी फक्त कसाबसा हसलो. त्यानं मग आग्रह करूनही मला काही ब्रँडी प्यायचं धाडस झालं नाहीच. तो मात्र एखाद्या सम्राटाच्या तोऱ्यात ते पेय चाखत होता. <clears throat> पुढं आमची दोस्ती फार काही टिकली नाही. तो दहावी नापास झाला. केव्हा तरी बऱ्याच वर्षांनी नंतर वेंगुर्ल्याचा जुना मित्र भेटला. त्याच्याकडनं कळलं बांदेकराला दोन वेळा व्यसनमुक्ती केंद्रात दाखल केला होता. उपयोग झाला नाही. बायको दारू विकायचाच धंदा करते. हा तिथंच पिऊन लास असतो. महागाव नावाच्या छोट्याशा गावात शिक्षक म्हणून नोकरीला लागलो. अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना शिकवायचो. कार्यभार पूर्ण होण्यासाठी खाली सातवीच्या वर्गावरही काही तास घ्यावे लागायचे. नवीनच शिक्षक झालेलो. शिवाय मुलांमध्ये रमायची पहिल्यापासून आवड, त्यामुळे छोट्या मुलात खूप मिसळून जायचो. एक मुलगा मात्र अत्यंत सुस्त वाटायचा, कायम धुंदावल्यासारखा. सगळ्या हालचालीत एक प्रकारचा जडपणा. कधी विचारल्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा नाही की गृहपाठ पूर्ण केलेला असायचा नाही. एकदा त्याला प्रश्न विचारण्यासाठी उभा केला. ठिम्म उभा. चिडलोच. ओरडूनच म्हणालो, काय दारू प्यायलायस काय?
आणि सगळा वर्ग एकदम कल्लोळला. होय सर, तो दारूच प्यायला आहे. मी हबकलोच. मग मला मुलांकडून कळलं, त्याला सकाळी उठल्या उठल्या दारू लागते. नाही मिळाली तर थरथर कापायला लागतो. दारू प्यायला मिळाली नाही तर तो वेड्यासारखं करतो. नेमकी काय भानगड आहे हे समजून घेण्यासाठी त्या पोराच्या बापाला भेटलो. तो तोही दारू प्यायल्या अवस्थेत होता. शेतमजूर. म्हणाला, गुरुजी आमचंच पाप हे. पोराला याल्याबरोबर पोराची आय खपली. म्या दुसरं लगीन केलं खरं, ती पोराकडे नीट ध्यान दिना. तवा त्याला गप निजून ठेवण्यासाठी माझ्यातलीच दारू ठेमठेंबर द्यायला लागलो. ती व्यसनच झालं बघा त्याचं. डागदर बी म्हणत्यात आता दारू बिगोर तो जगा नाही जगणार. तेव्हा मीच आणून देतो त्याला रातन त्याड. अशा प्रसंगी काय सल्ला द्यावा इतका वकूब त्या नवथर वयात माझ्यात आला नव्हता. एक दिवस वर्गातल्या मुलांनीच बातमी पुरवली, त्या पोराला गडहिंग्लजच्या दवाखान्यात भरती केला आहे. दोन दिवसांनी तो मेल्याचं देखील मुलांच्याकडनं कळलं. चंदगडला आता प्राध्यापक म्हणून काम करत असल्या वर्गमित्राकडे गेलो होतो. तो जिथं राहतो त्याच्यासमोरच मांगवाड्याची वस्ती सुरू होती. छान जेवून मित्राच्या दिवाणखान्यात गप्पा ठोकत बसलो होतो. तेवढ्यात समोरच्या झोपडी वजा घरातून कलकलाट ऐकू आला. शिवीगाळ, काहीतरी फेकून मारल्याचे, ठोठो बोंबलण्याचे, रडण्याचे आवाज. कुतूहलाने काय होतं हे बघण्याच्या उद्देशानं मी खुर्चीतून उठताना बघून हातानेच मला बसण्याचा त्याने इशारा केला. मग अत्यंत निर्लेप आवाजात तो मला सांगू लागला, समोर एक मांगाचं कुटुंब आहे. सत्तर ऐंशी वर्षाची म्हातारी, तिचा नवरा, मुलगा, सून आणि दोन सात आठ वर्षांची नातवंड. सगळं कुटुंब सकाळी उठल्यापासून रात्री झोप लागेपर्यंत दारू तर्र असतं. मग अशी भांडणं, शिवीगाळ, मारामारी चालू असते. अनेक वेळा आम्ही पोलिसात तक्रार केली, पण यांच्यात काही फरक पडत नाही. आम्ही कंटाळलोय, पण आता सवय झाली. ती दोन नातवंड सुद्धा पितात? माझा व्यथित प्रश्न. दाबून बऱ्याच वेळा ही मुलंच दारू आणायला जातात. मित्राचं सहज कोरडं उत्तर. आणि त्यांच्या शिक्षणाचं? माझा आणखी एक बाळबोध समजेचा प्रश्न. मित्र माझ्याकडे टक लावून पाहतो, त्याच्या चेहऱ्यावर मिश्किल भाव उमटतात. म्हणतो, बरं झालं ना, तेवढ्याच दोन राखीव जागा कमी झाल्या. मला त्याचा हा विनोद फारच क्रूर वाटतो. काही वेळा माझ्याकडं लेखक, कवी, पत्रकार वगैरे मित्र येतात. त्यांच्या सोशल ड्रिंकसाठी कधीमधी गावातल्या बारमध्ये जावं लागतं. तिथं गणेश नावाचा एक दहा वर्षाचा मुलगा वेटर म्हणून काम करायचा. माझ्या गप्पिष्टपणामुळं चांगलाच मित्र झालेला.
एकदा माझ्या चार वर्षाच्या कन्येला सोबत घेऊन गेलो तर गणेश तिच्यावर एवढा खुश. बारमधले खाण्याचे पदार्थ त्याने तिच्यासमोर ठेवलेच, पण बाहेर जाऊन किराणा दुकानातून खास कॅडबरी तिच्यासाठी आणली. निघताना त्यानं हळूच माझा शर्ट ओढला, मला बाजूला बोलवू लागला. मला मी ज्या संस्कृतीत वाढलोय त्यानुसार वाटलं की याला काहीतरी पैशाची गरज असावी. सर, एक सांगू का? तो दबकतच. बोला ना, काय हवंय? माझा आश्वासक स्वर. नाही, परत दिदीला असल्या ठिकाणी आणत जाऊ नका, त्याचं खालमानेनं उत्तर. मूल्य शिक्षणाला जागेची आणि वयाची अट नसावीच. एका पत्रकार मित्राच्या घरी गेलो होतो. दिवाणखान्यातच त्याची पावणे दोन वर्षाची बछडी खेळत होती. समोरच्या बशीत काकडीच्या फोडी, बिसलेरी पाण्यानं भरलेली बाटली आणि एक स्टीलचा पेला. ती थोडंसं पाणी त्या पेल्यात ओतायची, तोंडाला लावायची, मग बशीतली एक फोड तोंडात टाकायची. मी विचारलं, काय करतेस बेटा? पेग खेळते, तिचं बोबडं पण माझी बोबडी वळवणारं उत्तर. सरकारनं धान्यापासून दारू काढायला परवानगी द्यायचं ठरवलंय. दारू ही फूक आहे की संस्कृती, असा प्रश्न मला आता वाळवीसारखा पोखरू लागलाय. धन्यवाद. या पुस्तकाचं अभिवाचन इथं संपलेलं आहे. आणखी दोन दिवस आपण रोज संध्याकाळी सहा वाजता इथं येणार आहोत लाईव्ह. आपण ऐकला ऐकता आहात त्याबद्दल धन्यवाद.